शिरोळच्या राजर्षी शाहू विद्या मंदिरात महिला दिन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. शिरोळ येथील राजर्षी शाहू विद्या मंदिर नंबर एक या शाळेत महिला दिन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी भारती कुंभार तर कन्या विद्यामंदिर दत्तनगरचे अध्यापक किरण पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय अध्यापक दीपक वावरे यांनी केले. यावेळी किरण पाटील यांनी मुलांच्या जीवनाला आकार देण्याचं काम आणि प्रामुख्याने आई करत असते. छत्रपती शिवाजी महाराज, एडिसन, साने गुरुजी यांच्यासह महापुरुषांचे चरित्र नक्की वाचावे. मुलांना वाचनाकडे वळवावं. संस्कारित पिढी घडवण्यामध्ये आईचा मोठा महत्त्वाचा वाटा आहे. मुलांना वेळ द्यायलाच हवा. मुलांच्या हळूवार मनाला जोपासलं पाहिजे. मार्क आणि शिस्त यांच्या पलीकडेही एक जग आहे. हे मातृभाषेतील शिक्षण जीवन घडवते. मातृभाषेबरोबर इतर भाषा शिकण्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन केले. यावेळी इयत्ता चौथी प्रज्ञाशोध चाळणी परीक्षेतील विद्यार्थी आयुष कटकोळे, चारुदत्त फल्ले, राजवीर पिसाळ, विराज माने, कमलेश तेली, सार्थक जाधव, आयुष काळे, अथर्व परीट, हर्षवर्धन कदम, संस्कार लोंढे या विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प देऊन पालकांसमवेत सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता चौथी प्रज्ञाशोध निवड परीक्षेमध्ये आयुष कटकोळे एकशे शहात्तर गुण, चारुदत्त फल्ले एकशे बहात्तर गुण, विराज माने एकशे बहात्तर गुण मिळवून तालुका यादीमध्ये स्थान पटकावले, त्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सुजाता माने, सोनाली पिसाळ यांनी यशस्वी मुलांचे व वर्षभर केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे यश मिळवल्याबद्दल वर्ग शिक्षकांचे अभिनंदन व आभार व्यक्त केले. माता पालकांचे इनआउट हा मनोरंजक खेळ घेण्यात आला. यामध्ये प्रथम क्रमांक निकिता कांबळे, द्वितीय क्रमांक सोनाली पिसाळ, तृतीय क्रमांक सुप्रिया गावडे यांनी यश संपादन केले. शंभर ते एक ते शंभर अंक उलट म्हणण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक रुपाली कुंभार, द्वितीय क्रमांक उर्मिला सोहणी यांनी यश संपादन केले. संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक अनुराधा लोंढे, द्वितीय क्रमांक दीपाली फल्ले, तृतीय क्रमांक सारिका भजनावळे यांनी यश संपादन केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विवेक फल्ले, राजेश सकपाळ, विजय पट्टणशेट्टी, प्रदीप पिसाळ, सुप्रिया गावडे, संजीवनी चुडमुंगे, श्रद्धा कन्नुरे, मोहिनी कांबळे, अश्विनी पाटील हे सदस्य, विमल वर्धन, भारती इंगळे, प्रियंका जगदाळे, अश्विनी चुडमुंगे, तेजस्वी पाटील, अण्णासो पाटील मुख्याध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापक बाळासो कोळी यांनी केले तर आभार रमजान यांनी मानले.
भाग आहे.
पण मी टरफलं कुणाच्या तरी खिशात कोंबली, दुसऱ्यानं माझ्या खिशामध्ये केळांची साल कोंबली. पालक हो, मुलाचं करिअर ना आई बाबाच्या खिशामध्ये कोंबायचा प्रयत्न करते, बाबा आईच्या पर्समध्ये कोंबायचा प्रयत्न करतात आणि दोघे मिळून त्या मुलांच्या आजी आजोबांकडं, एकच तर नातू आहे, त्याचं एवढं पण करता येत नाही, कोंबाकोंबी करतात. हे बरोबर आहे का? आपल्या मुलाच्या व्यक्तिमत्वाला शंभर टक्के शाळेला जबाबदार धरणं बरोबर आहे का? तुम्ही म्हणाल सर तुम्ही काय या लोकांची वकिली करायला आलाय का? नाही बाबा, बिलकुल नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रींनी जिजाऊंनी, हा इतिहास माहिती आहे की नाही तुम्हाला? जिजाऊंनी जर असं सांगितलं असतं नोकरांना, आपल्या मालकांना, की तुम्ही आता शिवबाराजांना घडवा, सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली, मी तुमच्याबद्दलच बोलतो, बापांना भयंकर काम असणार. होय, म्हणजे मी बाप पिढीचा प्रतिनिधी आहे ना मी, आणि मग आम्ही तुमच्यावरच सोपवले. शाळेची मीटिंग आहे ना, मग तुम्ही काय करता, आटपा की लवकर, दहाचे साडेदहाला जाऊन बसा, साडेबाराला झालं अजून गप्पा मारा, पावणे एक पर्यंत घरी या. वडिलांनी मुलाच्या व्यक्तिमत्वाची जबाबदारी कधीच आयांनो तुमच्या शिरावर ठेवलेली आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.